मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापनात जबरदस्त सज्जता. काटेपूर्णा धरणावर प्रशासनाने दिला धडा. जागा, सज्ज व्हा, आपत्ती येते, तहसीलदार राजेश वजिरे यांचा प्रचंड इशारा. काटेपूर्णा धरणावरील गुप्तेश्वर संस्थान वाघागड येथे झालेल्या एकदिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमाने मान्सूनपूर्व तयारीत नवा अध्याय रचला. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या आदेशानुसार प्रशासन, सुरक्षा दल आणि स्थानिक स्वयंसेवकांनी मिळून संकटाला सामना करण्यासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. तहसीलदार राजेश वजिरे यांनी ठामपणे सांगितले, आपत्ती व्यवस्थापन प्रत्येक नागरिक आणि अधिकारी सज्ज राहणे आवश्यक आहे. सुस्तीला आता जागा नाही. वेळ आल्यावर आपण तात्काळ आणि सक्षम प्रतिसाद द्यायला हवा. कार्यक्रमात राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या प्रशिक्षकांनी पूर, आग, भूकंप, वीज, प्राथमिक उपचार व बचाव साहित्य हाताळणीचे प्रात्यक्षिक सादर केले. एस डी आर एफ नागपूरचे प्रमुख मार्गदर्शक पोलीस उपनिरीक्षक अमोल गोखले, मूर्तिजापूर नायब तहसीलदार रवींद्र राऊत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे यांनी उपस्थितांना संकट निवारण्यासाठी जबाबदारीचे भान घालून दिले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील विविध आपत्कालीन पथकांनीही सहभाग नोंदवला. संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर, वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड, वीर भगतसिंग आपत्कालीन पथक काटेपूर्णा, मा चंडिका माता आपत्कालीन पथक काटेपूर्णा याशिवाय बार्शी टाकळी तहसील आणि इतर संबंधित विभागाचे कर्मचारी, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. राजेश वझिरे म्हणाले, आपत्ती व्यवस्थापन ही फक्त प्रशासनाची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाचा धर्म आहे. सज्ज राहणे आणि वेळेवर योग्य प्रतिसाद देणे हीच खरी तयारी आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे दीपक सदाफळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तहसील आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे सुशांत आठवडे यांनी केले. बार्शी टाकळी तहसील प्रशासनाने कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रात्रंदिवस मेहनत घेतली, ज्यामुळे मान्सूनपूर्व काळातील आपत्ती व्यवस्थापनाची जागरूकता आणि तत्परता नक्कीच वृद्धिंगत झाली आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.